व्यक्तींच्या नादात किंवा वादात पडण्यापेक्षा एखाद्या उद्योगात पडलं पाहिजे. आपल्या जीवनात आपले उद्दिष्ट काय आहे, आपण काय साध्य करू इच्छितो आणि आपली खरी ताकद कुठे आहे हे समजून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. या प्रक्रियेमध्ये आपण कोणाच्या तरी नादाला लागून किंवा वादात गुंतून आपला मौल्यवान वेळ आणि मानसिक ऊर्जा खर्च करत असतो. या लेखात आपण जाणून घेऊ की व्यक्तींच्या वादात न पडता एखाद्या उद्योगात स्वतःला गुंतवणे का अधिक फायदेशीर ठरते. व्यक्तींच्या नादात का पडतो? सामाजिक नाती आणि परस्परांशी संवाद हे मानवी जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. मात्र अनेकदा लोक इतरांच्या बाबतीत अधिक गुंततात, त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचे निरीक्षण करतात, चर्चा करतात किंवा अनेकदा नकारात्मक वादांमध्ये अडकतात. याची अनेक कारणे असू शकतात. नंबर 1, फावला वेळ. जीवनात काही विशेष उद्दिष्टे नसल्यास लोक इतरांच्या बाबतीत अडकण्याची शक्यता जास्त असते. नंबर 2, सामाजिक दबाव. आपल्याला समाजात आपले स्थान टिकवायचे असते, म्हणून कधी कधी आपण नको असलेल्या गोष्टींमध्येही रस घेतो. नंबर 3, भावनिक प्रतिक्रियाशीलता. काही वेळा आपल्या भावनांवर नियंत्रण न राहिल्यामुळे आपण वादात अडकतो. वादाचा मानसिक आणि भावनिक परिणाम. इतरांच्या वादात अडकणे किंवा त्यांच्या नकारात्मक दृष्टिकोनाला महत्त्व देणे हे मानसिकदृष्ट्या थकवणारे असते. अशा परिस्थितीत आपले मानसिक आरोग्य बिघडते आणि प्रगतीसाठी लागणारी सकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वादाचे काही संभाव्य दुष्परिणाम. नंबर 1, तणाव आणि चिंता वाढते. वाद संपल्यानंतरही त्याचा परिणाम आपल्या मनावर होत राहतो. नंबर 2, स्वतःची किंमत कमी वाटणे. वारंवार टीका किंवा वादांमध्ये अडकून आपण स्वतःला कमी समजू लागतो. नंबर 3, उत्पन्नाची कमतरता. अशा नकारात्मक वातावरणात राहिल्यामुळे आपली उत्पादकता कमी होते. एखाद्या उद्योगात का पडावे? व्यक्तींच्या नादात न पडता एखाद्या उद्योगात गुंतणे हे मानसिक शांतीसाठी आणि आत्मविकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. उद्योग म्हटले की आपण फक्त व्यवसायाचा विचार करतो, परंतु येथे उद्योगाचा अर्थ कोणत्याही रचनात्मक कौशल्यवृद्धी किंवा आर्थिक गोष्टींमध्ये गुंतणे असा आहे. उद्योगाचे फायदे. नंबर 1, स्वतःची ओळख तयार होते. उद्योग आपल्याला स्वतःच्या ताकदीवर विश्वास ठेवायला शिकवतो. आपण जे साध्य करू शकतो त्याचा शोध घेण्यासाठी हे एक महत्त्वाचे साधन ठरते. नंबर 2, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. एखाद्या उद्योगात गुंतल्याने आपली सर्व ऊर्जा योग्य ठिकाणी वळते, ज्यामुळे आपल्याला मानसिक समाधान आणि स्थिरता मिळते. नंबर 3, स्वावलंबनाचा अनुभव. उद्योग हा केवळ आर्थिक स्थैर्य देतो असे नाही, तर तो आपल्याला आत्मनिर्भरतेची जाणीवही करून देतो. कसे सुरू करावे? एखाद्या उद्योगात पडण्याचे फायदे तर खूप आहेत, पण हे प्रत्यक्षात आणायचे कसे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. काही साध्या पायऱ्या खाली दिल्या आहेत. नंबर 1, आपल्या आवडीचा शोध घ्या. आपण कशात रस घेतो, कशात आपली क्षमता आहे हे समजून घ्या. नंबर 2, कौशल्य विकसित करा. आपले आवडीचे क्षेत्र निवडल्यानंतर त्या क्षेत्राशी संबंधित कौशल्य शिकायला सुरुवात करा.
नंबर 3, लहान पाऊल टाका. उद्योग सुरू करायला मोठ्या संधींची वाट पाहण्यापेक्षा लहान स्तरावर सुरुवात करा. नंबर 4, निराश न होता पुढे चला. उद्योगात यश आणि अपयश येतच राहतात, मात्र निराश न होता सतत शिकण्याचा दृष्टिकोन ठेवा. उदाहरणे. नंबर 1, कल्पना आणि तिची प्रवासाची आवड. कल्पनाला प्रवास करायला आवडायचं. सुरुवातीला ती फक्त मित्रमैत्रिणींना सूचना द्यायची, पण नंतर तिने यावर आधारित ब्लॉग लिहायला सुरुवात केली. हळूहळू तिने यूट्यूब चॅनल सुरू केले आणि आज ती यशस्वी ट्रॅव्हल ब्लॉगर आहे. नंबर 2, सुरेश आणि त्याचा हातमागचा व्यवसाय. सुरेश लहानपणापासूनच कपडा उद्योगात रस घेणारा. सुरुवातीला त्याने छोट्या प्रमाणावर काम केले, पण हळूहळू त्याने मोठे ग्राहक मिळवले आणि आता तो स्वतःचा ब्रँड तयार करू शकतो. समाजाच्या भल्यासाठी योगदान. व्यक्तींच्या नादात अडकले तर आपण केवळ वेळ घालवतो, पण उद्योगात पडल्यावर आपण स्वतःसाठी आणि समाजासाठी काहीतरी चांगलं निर्माण करू शकतो. यामुळे फक्त आर्थिकच नव्हे तर सामाजिक प्रगतीही होते. उदाहरणार्थ, एखादी लघुउद्योग योजना सुरू केल्यास स्थानिक लोकांसाठी रोजगार निर्मिती करता येते. व्यक्तींच्या नादात किंवा वादात अडकणे हे केवळ वेळेचा आणि ऊर्जेचा अपव्यय आहे. त्याऐवजी एखाद्या उद्योगात पडणे हे केवळ स्वतःच्या जीवनासाठी नव्हे तर समाजासाठीही फायदेशीर आहे. उद्योग हा मानसिक शांती, आर्थिक स्थैर्य आणि आत्मसन्मान यांसाठी एक उत्तम मार्ग आहे. त्यामुळे आजपासूनच आपल्या आयुष्यातील अनावश्यक वाद आणि नकारात्मकतेला बाजूला ठेवून एखाद्या विधायक कार्यात गुंतण्याचा निर्णय घ्या. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.